KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्तमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता मी मुरुमकरांसाठी एक जाहीर आव्हान घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रभर सर्वेक्षण चालू आहे आणि त्याच अनुषंगाने मुरुम शहरामध्येही तहसील कार्यालय व मुरुम नगर परिषदेच्या वतीने संपूर्ण मुरुम शहरामध्ये सर्वेक्षण करण्यात आले. आज रोजी दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत मुरुम शहरातील सर्वेक्षण पूर्ण झालेले असल्याची माहिती तहसील कार्यालय व मुरुम नगर परिषदेच्या वतीने देण्यात आलेली आहे व त्याच अनुषंगाने दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख असल्याने मुरुम शहर नगर परिषद हद्दीतील आणखीन कोणी नागरिक या सर्वेक्षणापासून वंचित असतील तरी त्यांनी तात्काळ मुरुम नगर परिषदेला संपर्क करण्याचे आवाहन मुरुम नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.